देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
स्नेह संवाद मेळावा, स्वार्थी नेतृत्वाचा बुरखा फाडणार. करण गायकर. बहुजन समाजाचे मोट बांधून समाजकारणातून राजकारणाची नवी दिशा निश्चित. छावा क्रांतीवीर सेना केवळ मराठा समाजापुरती मर्यादित न राहता सर्वच दीनदलित आणि बहुजन समाजासाठी एक सामर्थ्यशाली चळवळ उभी करणार असल्याचे प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष व मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक करण गायकर यांनी केले. स्वार्थासाठी समाजाला फसवणाऱ्या कथित नेत्यांचा बुरखा फाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा त्यांनी स्नेह संवाद मेळाव्यात दिला. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर कार्यकर्त्यांमध्ये आलेले नैराश्य दूर करून संघटनेला मजबूत करण्याच्या उद्देशाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यकर्त्यांचे प्रेरणादायी विचार या मेळाव्यात शेतकरी नेते नानासाहेब बच्छाव, केंद्रीय कार्याध्यक्ष विजय वाहुळे, युवा प्रदेश सरचिटणीस नवनाथ शिंदे, नाशिक जिल्हा प्रमुख आशिष हिरे, उद्योजक आघाडी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर किरण डोखे, प्रदेश संपर्क प्रमुख नितीन शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष सुभाष गायकर, शरद अण्णा लबडे, योगेश कापसे, ज्ञानेश्वर पालखेडे, अर्जुन फरकाडे आदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेणारे युवा प्रदेश सरचिटणीस नवनाथ शिंदे, IT प्रदेश संपर्क प्रमुख वैभव दळवी, कामगार आघाडी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रवीण पाटील, IT प्रदेशाध्यक्ष किरण बोरसे, अविनाश गायकर, भारत पिंगळे, किरण लवण, गोरख संत, नामदेव शिंदे, शिवम महाले, शिवम देशमुख, राहुल काकळीज, सचिन जाधव, रवी धोंगडे, प्रितेश पाटील, संजय तुपलोंढे, मदन देव, महेश हिरे, गणेश वाकचौरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. परंतु लाखोंच्या मराठा क्रांती मोर्चाच्या यशानंतर काही स्वार्थी मंडळींनी चळवळ भरकटवण्याचे पाप केले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये समाजाला फसवणाऱ्या प्रवृत्तींचा पर्दाफाश करून चळवळीला नवी दिशा देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. छावा क्रांतीवीर सेनेची आगामी दिशा. छावा क्रांतीवीर सेना येत्या काळात सर्व समाजाला सोबत घेऊन व्यवस्थेला जाब विचारत राहील. स्थानिक स्वराज्य संस्था, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये संघटनेच्या ताकदीवर विजय खेचून आणण्यासाठी कार्यकर्त्यांना प्रेरित करत राहील. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांनी केले, तर आभार प्रदर्शन उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष किरण वाघ यांनी केले. चळवळीचा एक तप पूर्ण करून लवकरच 14 वर्षांचा वनवास संपवू, असा आत्मविश्वास करण गायकर यांनी व्यक्त केला.
आमदार झालो तरच जनतेची सेवा करू शकतो, हे काय नाना भाऊ आपलं व्रतच नाहीये. संघटनेला येत्या 1 जानेवारीला 12 वर्ष म्हणजे एक तप पूर्ण होतंय आणि चळवळीत 18 वर्ष पूर्ण होत आहे. 12 हे स्वतःची संघटना आणि 18 म्हणजे वरचे जे 6 वर्ष आहेत.
की ज्या लोकांनी माझ्यावर संस्कार घडवले, मला संस्कार दिले, ज्यांच्या बोटाला धरून मी चळवळ शिकलो, व्यासपीठावर किंवा व्यासपीठावरचे खाली, त्यांनी 18 वर्षाचा माझा संघर्ष असेल, सामाजिक क्षेत्रात काम असेल, हे सगळं पाहिलंय. आणि पण मी पहिल्यांदाच बोलताना बोललो की सामाजिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्याला राजकीय अनुभव आणि त्या राजकीय अनुभवाची शिदोरी ही खूप मोठी असते आणि ती घ्यायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला जरी वाटत असेल त्या मनमान कारभार करतो. आज आमचा एक पदाधिकारी सकाळी सकाळीच मला फोन करून बोललो, त्या मीटिंगला काय यायचं आम्ही, तुम्ही तुमचं मनाचं कारभार चालवतात, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे करतात, मग आम्ही काय यायचं त्या मीटिंगला? म्हटलो ना काय हो, शेवटी विजयी झाला असलो तर तुम्हीच म्हटले असते आमच्यामुळे विजयी झाला. लोकसभेच्या निवडणुकीत जिथं कमी पडलो होतो तिथं विधानसभेच्या निवडणुकीत भरून काढलं. मत ना पडू द्या हो. अहो आजही त्या पूर्वमध्ये लोक म्हणतात की करण गायकरला ही मतं पडली ही आम्हाला मान्य नाही, हाच माझा विजय नाही, याच्यापेक्षा काय नवीन पाहिजे की ठीक आहे करण गायकर पराभूत झाले असते मान्य, पण त्यांना पडलेली मतं ही आम्हाला मान्य नाही. ही तर लोकशाही आहे ना, आणि हे तर प्रेम जिंकायचं असतं लोकशाहीमध्ये. माझ्या कुटुंबात कोणी राजकीय वसा घेतलेला माणूस नाहीये. बाळासाहेब थोरातांसारखा माणूस एवढा बलाढ्य माणूस पडला, योगेशराव तुम्ही सांगितलं. अहो ते जाऊ द्या, स्वतःची आई मेल्यानंतर जनतेची सेवा करणारे राजेश टोपे सुद्धा पडले. करण गायकरचं काय घेऊन?
निवडणुकीचे स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी आदर्श असलेला आपला करण भाऊसाठी पहिल्यांदा टाळ्या वाजवा. कारण मी मागेही एका भाषणात सांगितलं होतं अण्णा, लोकसभेनंतर 6 महिन्यामध्ये विधानसभा लढणारा आणि किती मतं पडले, किती फायदा झाला, किती तोटा झाला याची तमा न बाळगता खऱ्या अर्थानं धाडसी निर्णय घेऊन सर्वसामान्य तरुणांपुढे आदर्श ठेवणारा करण भाऊ खऱ्या अर्थाने व्यवस्था परिवर्तनासाठी ही काळाची गरज आहे. मला ती आपण सगळ्यांनी एकजूट होऊन लढली पाहिजे.
आणि हे सगळं शक्य झाले फक्त करण भाऊच्या मार्गदर्शनाखाली. काय मी इथून 500 किलोमीटर अंतरावर मी आमचं सांगली गाव आहे आणि सांगली भागामध्ये एवढी मोठी संघटना आहे आणि संघटनेच्या माध्यमातून आपण महिलांसाठी रोजगार आणि असे अनेक उद्योगधंदे आपण तिथे निर्माण केलेले आहेत.
छावा क्रांती सेना आज साधारणतः 12 वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि त्या 12 वर्षामध्ये छावा क्रांती सेनेचं जे रोपटं लावलेलं होतं आज ते झाडामध्ये रूपांतर झालेले आहे. आणि ते झाड जर म्हटलं तर आज आपल्या साक्षात करण भाऊ गायकर आपल्या समोर आहे. आणि आपण जे पाने फुले आणि फांद्या त्याप्रमाणे आपण सर्वजण त्यांना एकजूट म्हणजे साथ दिलेली आहे आणि ही साथ आपण शेवटपर्यंत त्यांना द्यायची आहे.
पण आज सांगा किती लोकांना रोजगार मिळालाय? तोच मुद्दा, तोच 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 मुद्दा प्रत्येक निवडणुकीमध्ये घेऊन आमच्यासारख्या असंख्य मावळ्यांचे, असंख्य बेरोजगार तरुणांचे प्रश्न त्याच प्रत्येक निवडणुकीमध्ये मांडणारे राजकारणी 20-20 25-25 वर्ष आपल्याच घरात पद भोगणारे राजकारणी आपल्याला कसे चालतील याचा विचारही आपण करावा. आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना, आपल्या ज्येष्ठांना, आपल्या सर्व सगळे सोयऱ्यांना सांगावं लागेल, छावा क्रांतीवीर सेना ही गेल्या 12-13 वर्षापासून पर्याय म्हणून तुमच्या समोर उभी आहे.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.